हाय गाईज, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आजचा आम्ही ब्लॉग तयार करण्याचं विशेष कारण म्हणजे आम्ही काल रेसिपी बनवली. आम्ही म्हणजे मीच बनवली आणि अशी बनवली की तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी कशी रेसिपी बनवली
ते तुम्हाला बघितल्यावर समजेल. आणि काल आम्ही इंट्रो काढला नव्हता, म्हणून आज आम्ही इंट्रो काढणार आहे आणि जो ब्लॉग असणार आहे तो कालचा असणार आहे, तर तुम्ही नक्की बघा ब्लॉग.
आणि ती रेसिपी सगळ्यांनी ट्राय करावी अशी माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. आणि खरंच जे मी केलं होतं ते चांगलं होतं, पण ह्याला विश्वास बसत नाही आहे. पण तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुम्ही मला काहीतरी रिव्ह्यू सांगा, मग तुम्हाला कळेल की मी काय बोलत होतो ते खरं होतं. ठरलं होतं की काहीतरी नवीन कंटेंट करायचा, पण यावेळी तर नवीन रेसिपीज तयार झाली माझ्याकडून.
हो, म्हणजे आमच्यासाठी तरी तो एक कॉमेडी ब्लॉग म्हणता येईल, पण तुम्ही नक्की बघा कसे वाटते.
ठीक आहे, चालेल. चल चला.
भेटू मग आता तुम्हाला डायरेक्ट.
टोमॅटो पण टाकलं आत्ताच. टोमॅटो कधी पण कांदा हे झाल्यानंतर टाकायचं, रेड रेड झाल्यानंतर जरा. ते अंड इकडे ठेवा, नाहीतर मला भीती वाटते पडायची. होऊ द्या आता त्याला, हलवू नका सारखं. अजून टाका थोडंसं, कारण ह्याच्यात नाही ना टाकलेलं. थांबा मी टाकतो.
बस बस बस.
तेल थोडंसं कमी आहे का? टाकू तेल?
नको बाबा, कमी झालं.
काय करू? टाकून देऊ? हं?
हम्म?
बंदूक. अंडा याच्यामध्ये टाकणार? अंडा याच्यामध्ये टाकणार?
नाही, पहिला मॅगी टाकणार. मॅगी जराशी उकडवणार, जरा मिक्स करणार, त्यानंतर अंडा टाकणार.
नको, मॅगी ऑलरेडी शिजवलेली आहे.
अंडे शिजवलेलं.
आता अंड टाका, म्हणजे ती अंड्याची भुर्जी होईल आणि मग मॅगी टाका.
चुकीचं बोलतोयस तू.
ह्याच्यामध्ये काय दाखवलं तुम्ही? कशात बघितलं?
त्याच्यामध्ये पहिलं हे तसंच केलं होतं, पण मॅगी जसं केलं तसं मी ब्रेड, सॉरी, मॅगी आमलेट केलं होतं. मी बुर्जी आहे, मॅगी बुर्जी करतो.
मग तुम्ही काय करायला पाहिजे सांगू? सांगू मी तुम्हाला?
हा, लवकर सांग.
हा मसाला आहे ना, नव्हता टाकायला पाहिजे अंड्यामध्ये.
मग
ते अंड मी सांगितलं ना तसं फ्राय करायला पाहिजे होतं पूर्ण एकदम असं, आणि नंतर मॅगी त्याच्यामध्ये मसाला आणि मग हे अंड फ्राय केलेलं ते टाकायला पाहिजे होतं.
हे आता मी टाकतो आणि हे जरा मिक्स करतो. ते मिक्स झालं की त्यामुळे कसा अंड्याचा वास येणार?
वास येईल, अंड्याचा वास येईल. हो,
मी तो चांगले मिक्स करणार आहे ते एकदम परफेक्ट.
हे टाकलं ना तुम्ही, त्याच्यानंतर अंड टाकलं ना, सर्व अंड्याचा वास येईल मॅगीला आणि ते मी खाणार नाही.
म्हणजे मग अंड्याचा वास आलाच पाहिजे.
<laughs> छी.
मी एक काम करतो, पहिला मी जरा पहिला बुर्जी करतो आणि त्यानंतर मग ते मॅगी टाकू आपण.
ही कोणती रेसिपी बनणार आहे काय माहिती. ते पटकन स्टर करा पकडून. येणार आहे साईड ना.
कांदा करपला.
इथे पकडा जरा, मी इथे हे करते. अरे नको नको, काय करताय तुम्ही? ते चांगलं नाही लागणार. काय केलं तुम्ही?
हे खाऊन तुम्हीच रिव्ह्यू द्यायचे, ओके, कसं झालं, कारण मी तर नाही देणार. बघा हे काय झालंय. आता याच्यामध्ये पाणी टाकणार का? माझं ऐकत नाही ना तुम्ही, त्याच्यामुळे हे सगळं होतं.
त्यात मसाला पनीर तयार कर.
जास्तच केलं जरा. अजून कर.
नको.
तू मसाला टाक.
ऑलरेडी तो चिखल झाला यार.
टाक टाक टाक.
खूप तिखट आहे हा मसाला. गाईज, तुम्हीच बघून सांगा ही रेसिपी कशी वाटते ते. आणि मी तुम्हाला सांगते, हे तुम्ही अजिबात घरी करून बघू नका. कमेंट करून सांगा की काय मिस्टेक झाली आहे. कोणी अंडा मॅगी बनवत असेल घरी तर प्लीज आम्हाला सुद्धा रेसिपी सांगा अंडा मॅगीची.
तू एकदा खाऊन बघ ही मॅगी.
नो, नेवर.
तू मला म्हणशील दररोज करा, दररोज करा.
नेवर. <laughs> मी असं कधीच नाही बोलणार तुम्हाला. एक अंडा सगळं खराब करून टाकलं तुम्ही आणि ते मॅगीची खिचडी बनवली.
तर गाईज, मी मेथीची भाजी साफ करते आणि किचनमध्ये अंडा मॅगी बनवत आहेत. तर बघूया कसं झालंय ते. मी तर नाही खाणार आहे. एंट्री चांगली येऊ द्या. हो या.
तर आपली एक मॅगी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही मॅगी.
ही मॅगी बघू शकता तुम्ही, खिचडी मॅगी.
आणि मी तुम्हाला रिव्ह्यू देतो कशी लागते ती.
पण एंट्री भारी होती तुमची.
तू खाणार आहेस का?
मी ते सुद्धा घेतलंय एंट्रीवालं.
कोणती एंट्री?
तुम्ही बोललात ना परत घ्या, मी येतो परत.
ठीक आहे, चालेल.
नको, मला नको.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मला मस्त चालेल. मला मॅगीची पण चव येते, मला अंड्याची पण चव येते. खरंच आपण एक नवीन पदार्थ आज इन्व्हेंट केला आहे.
मेथीची भाजी साफ करायला या माझ्यासोबत.
मॅगी खाऊन झालं होतं तुम्ही.
तुमची मॅगी संपणारच नाही जोपर्यंत माझी साफ होत नाही.
याच्या अगोदर पण मी मदत केली तुला,
थोडीशीच केली.
नंतर मला भूक लागली म्हणून गेलो नाही तर मी दिलंच.
गाईज, हे दोन मेथीची भाजी होती, तर एक साफ ऑलरेडी झाली आहे आणि दुसरीवाली अर्धी झाली आहे. खूप कंटाळा आलाय खूप.
खरंच मस्त आहे.
काहीच खरंच छान झाली वाटतं, असं मी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवते.
ठेवू का तुला ते?
आणि तुम्ही सुद्धा घरी करून बघा आणि जर तुम्हाला आवडली, तुम्ही केलं आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
एकदा ट्राय करा.
तुम्ही खा मॅगी.
आता मला खरंच कसं तरी वाटतंय, प्लीज बंद कर.